ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. इनरव्हील क्लब ऑफ अहमदनगर यांच्या वतीनं टिळक रोडवरील मतिमंद मुलांच्या शाळेमधील विद्यार्थ्यांना नुकताच प्रदर्शित झालेला सितारे जमीन पर हा चित्रपट दाखवण्यात आला. आकाशामधील तारे जणू पृथ्वीवरती अवतरले होते असा भाव या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरती चित्रपट पाहून आला होता. सामान्य मुलांपेक्षा वेगळं आयुष्य जगणाऱ्या या मुलांच्या चेहऱ्यावर आज चित्रपट पाहून हसू आलं होतं. बाबावाडीमधील मुलांना देखील हा चित्रपट दाखवण्यात आलाय. इनरव्हील क्लब ही जागतिक महिला संघटना आहे. विविध सामाजिक उपक्रम याद्वारे नेहमीच राबवले जातात. असाच एक आगळावेगळा उपक्रम बाबावाडीमधील आणि टिळक रोडवरील मतिमंद शाळेच्या सहकार्यानं इनरव्हील क्लबनं आयोजित केला होता. नुकताच प्रदर्शित झालेला सितारे जमी पर हा चित्रपट या विद्यार्थ्यांना दाखवण्यात आलाय. यावेळी इनरव्हील क्लबच्या अध्यक्षा मधुबाला चोरडिया यांनी म्हटलंय की हा चित्रपट विशेष मुलांसाठी असल्यानं आम्ही हा उपक्रम राबवला. या मुलांचं आयुष्य हे नेहमीच समस्यांनी ग्रस्त असतं. हा चित्रपट याच मुलांची कहाणी दाखवतो. त्या मुलांच्या आणि पालकांच्या जिद्दीला खरोखर सलाम आहे. त्याचबरोबर या उपक्रमासाठी क्लबच्या जवळपास 35हून अधिक महिला सदस्य उपस्थित होत्या. बाबावाडी आणि मतिमंद शाळेमधील जवळपास 50हून अधिक मुलांनी या चित्रपटाचा आनंद लुटलाय. यासाठी सिने लाईफचे Manoj sir, manager Jalinder sir आणि पूर्ण स्टाफनं खूप सहकार्य केल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. गुरुपौर्णिमा ही जवळ येत आहे. मतिमंद शाळेमधील शिक्षक खऱ्या अर्थाने या मुलांसाठी गुरु बनून त्यांना मार्गदर्शन करतात. त्यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. त्यामुळे यावेळी विद्यार्थ्यांच्या हातून शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. इनरव्हील क्लबचे उद्दिष्ट हे परस्परांमधील मैत्री वाढवणं, वैयक्तिक सेवेला प्रोत्साहन देणं, आंतरराष्ट्रीय सामंजस्य वाढवणं हे आहे असं सांगत मधुबाला चोरडिया यांनी सर्वांचे आभार मानले आहेत. यावेळी सेक्रेटरी सुजाता कटारिया तसेच क्लब PDC Sayali Khandeshi, doctor Bagal तसेच डॉक्टर दमयंती गुंजाळ तसेच दीपा चंदे, सुनीता कर्णावट, पुष्पा कोरे, लक्ष्मी काळे, नंदा यादव, शर्मिला बाफना, मंगल दुगड, मनीषा कर्णावट, प्रभा कर्णावट, गीतांजली काळे, हेमा निसळ तसेच शैलजा गांधी, लता शेळके, वैशाली रायते, सुरेखा चोरडिया, कांता चंगेडिया तसेच रुपाली शिंगवी, वंदना भंडारी, उज्ज्वला भंडारी, दीपा पितळे, हेमा लुणिया तसेच इनरव्हील क्लबच्या पदाधिकारी तसेच मतिमंद विकास शिक्षण मंडळ संचलित मतिमंद मुलांचे शाळेचे मुख्याध्यापिका श्रीमती पुष्पा वणकर, मानसशास्त्रज्ञ श्रीमती माधवी कुटे, वाचा उपचार तज्ज्ञ श्री विक्रम उंडे, कार्यशाळा निर्देशिका श्रीमती जाधव मॅडम, बाबावाडीमधील सर्व शिक्षकवृंद या ठिकाणी उपस्थित होते.
नमस्कार मैत्रिणींनो, मी सौ मधुबाला चोरडिया, इनरव्हील क्लब ऑफ अहमदनगरची प्रेसिडेंट. आम्ही इनरव्हीलच्या सर्व मैत्रिणी, आम्ही आंतरराष्ट्रीय जागतिक महिला संघटनेवर काम करतो. आज आम्ही जो हा प्रोजेक्ट राबवला आहे की जो सितारे जमीन पे हा मूवी जेव्हा नगरमध्ये आला किंवा रिलीज झाला, त्याच वेळेस आमच्या सगळ्या मैत्रिणींना वाटलं की आपण हा पिक्चर जर आपण दाखवला तर खूप छान होईल आणि सगळ्यांची कल्पना एकत्र घेऊन आम्ही हा दिव्यांग मुलांसाठी व जे अनाथ मुलं आहेत त्यांच्यासाठी हा प्रोजेक्ट राबवला आणि त्यांनी पण आमच्या त्या स्कूलनी पण आम्हाला होकार दिला. त्याबद्दल खरंच त्या दोन्ही स्कूलचे मी खूप आभारी आहे. आणि आमच्या सगळ्या इनरव्हील मैत्रिणींनी पण पूर्ण सहकार्य केलं की खरंच आपण करूया. तर हा प्रोजेक्ट एकंदरीत त्या मुलांनी जर पाहिला तर त्यांच्यात पण काहीतरी वेगळं व्यक्तिमत्व निर्माण होईल अशी आमची भावना होती. आणि खरंच ते मुलं इतके आनंदी झाले की त्यांना त्यांची खुशी मावेना असं, गगनात मावेना असं झालेलं. तर मी एवढंच सांगू इच्छिते की आपण आपल्यासाठी सर्व काही करत असतो, सगळ्यांसाठी करतो, परिवारासाठी करतो, मित्रमैत्रिणीसाठी एन्जॉय करतो, पण यांच्याकडे जर आपण केलं तर ती खुशी सगळ्यांपेक्षा अप्रतिम असते. आणि मी खरंच हे खूप म्हणजे हे मानते की स्वतःला की इनरव्हीलची मी ह्या संघटनेची महिला आंतरराष्ट्रीय जागतिक आंतरराष्ट्रीय महिला संघटनेची मी आज अध्यक्ष झाले आणि माझ्या सगळ्या सहकार्य करून आज आम्ही हा प्रोजेक्ट केला. चाइल्ड अँड यूथ डेव्हलपमेंटमध्ये हा प्रोजेक्ट मोडतोय आणि ही जी स्कूल आहे, आम्ही ही स्कूल वर्षासाठी दत्तक घेऊन त्यांच्यासाठी वेगवेगळ्या कार्यशाळा पण उपक्रम राबवणार आहोत आणि लायब्ररी वगैरे पण त्यांच्यासाठी चालू करणार आहोत. असा आमचा हा मोठा उपक्रम आहे. यासाठी सगळ्यांनी सहकार्य केलं आणि सिनेफ्लिक्स ह्या थिएटरनी सुद्धा खरंच आमचं सगळ्यांचं, आम्ही जेव्हा त्यांना हे सुचवलं की आम्हाला असं असं दाखवायचं तर त्यांनी आम्हाला कन्सेशनमध्ये सहकार्य केलं आणि त्यांचे पण मी खूप आभार मानते. आणि
इनरव्हील क्लब ऑफ अहमदनगरच्या जे काही सदस्य आहेत त्यांनी आज जो काही आमच्या सितारे जमीपर मुलांना मूव्ही दाखवली गुरुपौर्णिमेनिमित्त, त्यानिमित्त मी मतिमंद विकास शिक्षण मंडळ संचलित मतिमंद मुलांची शाळा आणि ज्योत्स्ना उद्योग केंद्र सोसायटी कार्यशाळा यांच्यातर्फे त्यांचे आभार मानतो. आणि ही जी मूवी आहे ती मूवी मुलांना एकदम छान आवडलेली आहे. त्यांनी पूर्णपणे मनसोक्त आनंद घेतलेला आहे आणि आता ते एकदम लहान मुलांसारखं एकदम खळखळून हसत आहे. त्याबद्दल त्या याच्यामध्ये ज्या इनरव्हील क्लब अहमदनगरचा मधुबाला चोरडिया, त्याचप्रमाणे सुजाता कटारिया नंतर यांनी हे अरेंज करून मुलांचा जो आनंद दिला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे जी ही बौद्धिक अक्षम मुलं आहेत त्यांना मूव्ही पाहण्याचा थिएटरमध्ये हा पहिलाच अनुभव अहमदनगर शहरामध्ये त्यांनी दिला. त्याबद्दल इनरव्हील क्लब ऑफ अहमदनगरचे जे सर्व पदाधिकारी आहेत त्यांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर नीलम दिलीप बागल, गायनॅकॉलॉजिस्ट आणि इनरव्हील क्लब ऑफ अहमदनगरची पास्ट प्रेसिडेंट. आज आमच्या सध्याच्या प्रेसिडेंट मधुबाला चोरडिया यांनी दिव्यांग आणि अनाथ मुलांसाठी सितारे जमी पर ह्याचा शो अरेंज केलेला आहे. खरंच हा पिक्चर ज्या लोकांसाठी बनला आहे त्या लोकांना तो दाखवणं तर हे निश्चितच. या पिक्चरमध्ये ज्या मुलांनी अभिनय केलेला आहे त्याच्यापासून प्रेरणा घेऊन ही पण मुलं पुढं आयुष्यात नक्कीच काहीतरी होऊ शकतात हा मेसेज, तसंच ह्या मुलांना इतर मुलांपेक्षा स्पेशल म्हणून वेगळी ट्रीटमेंट न देता जर आपण त्यांना मुख्य प्रवाहात घेऊन आलो तर ते किती मोठं कार्य करू शकतात हेच समाजाला दाखवून देण्याची गरज आहे. आणि आज मी मॅडमचे खूप धन्यवाद करते की हा पिक्चर दाखवण्यासाठी शाळांनी, मतिमंद शाळेच्या मुलांनी आम्हाला तिथल्या प्रिन्सिपलनी जी काय मदत केलेली आहे आणि मुलांच्या पालकांनी सुद्धा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देऊन जवळपास 60 मुलं आम्ही इथं यांना पिक्चर दाखवतोय. तरी मला असं आवाहन करावं असं वाटतं की आपल्या घरातल्या नॉर्मल मुलांना सुद्धा तुम्ही हा पिक्चर दाखवा आणि एखादी व्यक्ती मनात आणली तर आयुष्यात काही पण अचीव करू शकते, ध्येय गाठू शकते. हाच मेसेज मला यातर्फे सगळ्यांना द्यायचा आहे. धन्यवाद.
दीपक कासवासी, 24 तास, अहिल्यानगर. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच C 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.